नाना शेठ नमस्कार.
वाणी साहेब नमस्कार.
तुम्ही आज डुंबरवाडीचा टोल नाक्यावर आंदोलन केलं. 8 दिवसाची त्यांनी सांगितलं, 8 दिवस आम्ही टोल घेणार नाही, वरिष्ठांना कळवतो. त्याच्यानंतर मनसेचे जिल्हाप्रमुख मकरंद पाटे आले. ते आल्यामुळे ते मॅनेजरने सांगितलं, आता आम्ही जुन्नर तालुक्यातील ज्याचा आधार कार्ड आहे त्याच्याकडनं टोल घेणार नाही. काय तुम्ही सांगाल?
वाणी साहेब, प्रथम मी आपणाला सांगू इच्छितो की टोल नाका सुरू झाल्यापासून आजपर्यंत जुन्नर तालुक्यातील सर्वसामान्य नागरिकांकडनं मासिक पास आणि टोल घेतला गेला नाही. मग हा कालखंड 15 वर्षाचा आहे. मग 2025लाच हा जुन्नर तालुक्यातील सर्वसामान्य नागरिकांना, शेतकऱ्यांना, व्यावसायिकांना, मालवाहतूक गाड्यांना 350 रुपयाचा पास, 6,500चा महिन्याचा पास हा कोणाच्या माध्यमातून चालू करण्यात आला? वाणीसाहेब, जर दोन्ही टोलमधलं अंतर पाहिलं, चाळकवाडी आणि डुंबरवाडी, तर हे अंतर आहे 10 किलोमीटर. शासनाच्या नियमाप्रमाणे, केंद्र शासनाच्या नियमाप्रमाणे 60 किलोमीटरचं अंतर लागतं आहे. म्हणजे दोन्ही टोल नाके अवैध आहेत, तरीही ते आपण जुन्नर तालुका सहन करतो आहे. पण आता जर जुन्नर तालुक्याच्या जनतेकडनं, शेतकऱ्यांकडनं, सर्वसामान्य नागरिकांकडनं जर तुम्ही 350 रुपयाचा पास, मालवाहतूक गाड्यांना 6,500चा पास महिन्याला घ्यायला लागले तर आम्ही ते सहन करणार नाही आणि पैसे देणार नाही. उद्या वेळ पडली जर त्यांनी निर्णय बदलला तर आम्ही डुंबरवाडीचा टोल नाका बंद करण्यासाठी शस्त्र काढू.
लोकप्रतिनिधींच्या कानावर विषय घालून मार्ग का नाही काढला?
वाणीसाहेब, मागेच 15 दिवसापूर्वी सदर टोलनाक्याला मी प्रसारमाध्यमातून, आपल्याच माध्यमातून बातमी दिली होती की जुन्नर तालुक्यातील सर्वसामान्य नागरिक, शेतकरी, व्यावसायिक हा 350 रुपयाचा पास, 6,500चा मासिक पास फाडणार नाही. जुन्नर तालुक्याच्या सर्वसामान्य नागरिकांना हा टोल मुक्त हवा आहे, मोफत हवा आहे. मग त्यांनी सदर टोलविषयी प्रसारमाध्यमांना सांगितलं आहे की हा केंद्राचा विषय आहे. की साहेब, जर केंद्राचा विषय आहे, आपण तालुक्याचे लोकप्रतिनिधी आहात, मग हा निर्णय घेण्याची आपल्या क्षमता नाही का? मग सर्वसामान्य माणसांना तुम्ही न्याय देणार नाही का? जर तुम्ही हा निर्णय घेऊ शकत नसेल तर उद्या जनता रस्त्यावर उतरल्यावर त्यांना त्याचं उत्तर द्यावं लागेल वाणीसाहेब की टोल में झोल बोल लोकप्रतिनिधी बोल.
तुम्ही असं अधंतरी बोलता, तुम्हाला नेमकं काय म्हणायचं?
की साहेब, मी अधंतरी बोलत नाही आहे.
मागील एक महिन्यापूर्वी सुद्धा त्यांनी टोल नाका बंद केला. बंद केल्यानंतर सरळ सांगितलं की हा जोपर्यंत नगर रस्ताचं काम पूर्ण कॉन्क्रिटीकरण होत नाही तोपर्यंत टोल बंद करायचा. मग एक महिन्यामध्ये असं काय चमत्कार झाला, कॉन्क्रिटीकरण पूर्ण झालं नाही. मग ठेकेदार बदलला, नवीन ठेकेदार आला. पहिला ठेकेदार 1,27,000 रुपये दिवसाला देत होता, हा येणारा ठेकेदार होता 1,57,000 रुपये दिवसाला देतोय, शासनाला देतोय.
शासनाला.
मग साहेब, मग हा बदल का झाला? बदल कोणी केला? हे माध्यम कोणाचं? आणि मग तुम्ही सर्वसामान्य नागरिकांवरती तुम्ही आज पास बसवताय 350 रुपयाचा, वाहतूक गाड्यांवर 6,500 रुपयाचा. हे माध्यम कोणाचं वाणी साहेब? मग लोकप्रतिनिधींनी याच्यात लक्ष घालायला नको का? त्यांनी हात वर केले की हा केंद्राचा विषय आहे. मग सर्वसामान्य जनतेने, जुन्नर तालुक्याच्या जनतेने न्याय कोणाकडे मागायचा? न्याय देणारी न्यायदेवता जर अशी म्हणत असेल तर जनता कोणावर विश्वास ठेवणार वाणी साहेब? मग म्हणून आम्ही आज शस्त्र काढलं आणि आम्ही सदर डुंबरवाडी टोल नाक्याला आज ठिय्या आंदोलन केलं. वाहतूक चालक, ट्रक चालक, फोर व्हीलरवाले आणि शेतकरी वर्ग संपूर्ण रस्त्यावर उतरला होता वाणी साहेब. वाणी साहेब, मी जुन्नर पोलीस स्टेशनला लेखी तक्रार दाखल केली आहे की
तक्रार दाखल केली की अर्ज दिलाय?
तक्रार अर्ज दिलेला आहे, तक्रारी अर्ज दिलेला आहे. त्या अर्जात मी असं म्हटलेलं आहे की सदर सिम्बॉल सत्यमेव जयते जो वापरला जातोय तो फक्त कायदेशीर वापरण्याचा अधिकार शासनाला आहे. पण आज बहुतेक तालुक्यातील लोकांच्या गाड्यांवरती, सर्वसामान्यांच्या गाड्यावरती मी बघितलाच, 50 एक गाड्यांवरती तो सिम्बॉल दिसतोय सत्यमेव जयतेचा. तो लावण्याचा अधिकार नसताना त्याचा गैरवापर केला जातोय. त्या संदर्भात मी आज उद्या सोमवारी जुन्नर पोलीस स्टेशनला जाणार आहे. मी 26 तारखेला तक्रार अर्ज दिला आहे. त्या संदर्भात काय विचारणा करणार आहे डेप्युटींना की साहेब, माझ्या तक्रारी अर्जाचं काय झालं आहे?
गैरवापर कोण करतोय?
जुन्नर तालुक्याच्या लोकप्रतिनिधींचे कार्यकर्तेच करतात साहेब. सदर सिम्बॉल लावण्याचा अधिकार त्यांना गाडीवर नाही आहे.
तुम्हाला काही लोकप्रतिनिधींची कावीळ झाली?
मला कुणाची कावीळ नाही. जो कायद्याचं उल्लंघन करतोय त्याच्याबद्दल बोलतोय. जो कायद्यामध्ये कायद्याच्या चाकुरीत चालतोय त्याच्याबद्दल मी बोलत नाही. की ज्याने कायद्याचं उल्लंघन केले त्या संदर्भातच मी बोलतोय.
म्हणजे इतरांचं दिसत नाही का?
दिसतंय ना, तुम्ही दाखवा ना साहेब, कुणाचं नाही आहे ते.
अच्छा, आम्ही दाखवायचं, तुम्हाला स्वतःहून दिसत नाही.
असं नाही म्हणत मी. मला जर दिसलं की उद्या अतुल शेठ बेनकेंचं मला दिसलं की अतुल शेठने सुद्धा तो सिम्बॉल लावलेला आहे, तर मी त्यांना सुद्धा सांगणार की साहेब, तो सुद्धा लावण्याचा अधिकार तुम्हाला सुद्धा नाही.
त्यांच्या गाडीला आहे का नाही माहिती आहे का?
माहीत नाही, पण मी सांगेल ना, माहीत असेल तर मी त्यांना सांगेल की साहेब, तो सुद्धा अधिकार तुम्हाला नाही.
अच्छा, माहीत नाही तुम्हाला.
कारण संविधानाचं उल्लंघन केलं जाते, घटनेचं उल्लंघन केलं जाते, तर तो अधिकार फक्त शासनाला आहे, केंद्र शासन आणि महाराष्ट्र शासनाला आहे.
का तुमची पुढची भूमिका काय त्या संदर्भामध्ये?
वाणीसाहेब, मी DYSPकडे उद्या जुन्नरला जाणार आहे. 26 तारखेला मी तक्रार अर्ज दिलेला आहे. त्या संदर्भात जर तुम्ही 6 दिवसामध्ये कोणती कारवाई केली नसेल तर साहेब मी जुन्नर कोर्टात सुमोटो दाखल करील आणि जुन्नर पोलीस स्टेशनला पार्टी करील.
तर मध्यंतरी तुम्ही पराग शहाची बाजू घेतली, त्यांच्या कुटुंबावर अन्याय होतोय, आळेफाटा पोलीस स्टेशननं त्यांनी अर्ज दिलाय ऑनलाईन, ती तक्रार दाखल होत नाही. नंतर त्याच पराग शहाने यू टर्न घेतला.
साहेब, त्या संदर्भात माझ्याकडं अजून सविस्तर माहिती आली नाही. ती सविस्तर माहिती आल्यानंतर त्याचाही मी पोलखोल करेल. जर पराग शाह दोषी असेल किंवा त्याला त्रास देणारे दोषी असतील, ज्यांनी कुणी त्रास दिला आहे, तर त्या संदर्भात मी सुद्धा तुम्हाला सविस्तर खुलासा करेल. पण माझ्याकडे त्याची संपूर्ण माहिती येऊ द्या. माहिती आल्यानंतरच माहितीच्या आधारे मी बोलेल.
जे पराग शहा 15 दिवस महिनाभर अगोदर वेगळं बोलले, तेच पराग शहा नंतर त्यांना काय सुबुद्धी सुचली दुर्बुद्धी माहीत नाही, अर्थात तो त्यांचा अधिकार आहे काय बोलायचं ते, याचा अर्थ काय घ्यायचा? मग तुम्ही तर त्यांची अप्रत्यक्षपणे वकिली करत होते, त्यांच्यावर अन्याय झाला म्हणत होते.
मी का म्हणालो वाणी साहेब की त्यांना सदर त्यांच्या नारायणगावच्या राहत्या जागेतनं लोकप्रतिनिधींनी त्यांच्या कार्यालयामध्ये घेऊन आले होते. तो अधिकार लोकप्रतिनिधीला नाही, कायदा आणि सुव्यवस्थेचं पालन करण्यासाठी पोलीस यंत्रणा आहे, तो त्यांचा अधिकार आहे, म्हणून मी त्याबद्दल बोललो. मला त्याबद्दल दुसरं
जे पराग शहा म्हणतायत मला त्रास दिला, माझ्यावर अन्याय केला, मला डांबून ठेवलं किंवा जे जे म्हणाले ते व्हिडिओमध्ये आहे, तेच पराग शहा म्हणतायत त्यांच्यासारखा सज्जन माणूस नाही.
वाणी साहेब, त्या संदर्भात मी त्याची माहिती घेत आहे. माझ्याकडे त्याचा संपूर्ण मी त्याचा पाठपुरावा करतो आहे. माझ्याकडे संपूर्ण माहिती आल्यानंतर त्याचा मी तुम्हाला खुलासा करेल. मग पराग शहा दोषी आहे की ज्यांनी पराग शहाला त्रास दिला ते दोषी आहेत, त्या संदर्भात मी सविस्तर खुलासा करेल. पण मला सविस्तर संपूर्ण माहिती माझ्याकडे येऊ द्या.
किती दिवस लागतील?
एक 8 दिवसाचा कालावधी द्या मला फक्त साहेब.
लोकांपुढे खरं जायला हवं.
म्हणजे साहेब वस्तुस्थिती खरीच मांडतोय, खोटी मांडत नाही. जर मी चुकलो असेल तरी मला सुद्धा हो, मग लोकांपुढे खरीच जाणार आहे साहेब.
मी शहाच्या प्रकरणामध्ये म्हणतोय.
मी खोटं चुकीचं बोलत नाही, कुणावर ब्लेम करत नाही, कुणावर आरोप करत नाही.
तुमच्या भूमिकेबद्दल तानाजी शेठ संशय निर्माण होतो. सांगतो तुम्हाला काय, अतुल बेनके 5 वर्ष आमदार होते, त्यांच्या गाडीचा तो सिम्बॉल होता, तुम्हाला त्यावेळेस 5 वर्ष दिसला नाही, आताही दिसला नाही. शरद सोनवणेंच्या गाडीचा, इतर कार्यकर्त्यांचा तुम्हाला सिम्बॉल दिसतो, म्हणजे तुमच्या वागण्यामध्ये बोलण्यामध्ये एकंदरीत संशय निर्माण होतो.
वाणी साहेब, जर जुन्नर तालुक्याचे लोकप्रतिनिधी आम्ही आळे ह्या गावात शेतकऱ्यांची बाजू मांडण्यासाठी गेलं असताना जर दुसऱ्या दिवशी आमची अवकात काढत असेल, आमची लायकी काढत असेल, तर आम्ही सुद्धा त्यांना उरून पुरणार ना साहेब. आम्ही सुद्धा त्यांचे वीक पॉईंट बघणार ना, वीक पॉईंट बघणार ना आम्ही.
तुम्ही त्यांच्यावर टीका करा, त्यांचे वीक पॉईंट शोधा.
त्यांनी सुद्धा आमचे वीक पॉईंट बघावेत की तानाजी तांबे कुठे चुकतोय, काय करतोय.
नाही, तो तुम्ही दोघं बघत बसा. प्रश्न असा आहे, माजी आमदार जेव्हा आमदार होते तेव्हा त्यांच्या गाडीवर सिम्बॉल होता, आता नाही असं तुम्ही म्हणताय, माहीत नाही म्हणताय, याचा अर्थ काय घ्यायचा तानाजी?
साहेब, मी माझ्या दृष्टीने नजरेने पाहिलेल्या नाही आहे. जर असेल तरी मी त्यांना विनंती करेल की साहेब, हा लावण्याचा अधिकार तुम्हाला सुद्धा नाही कायद्याने.
आता तुम्ही ज्येष्ठ समाजसेवक म्हणवता, कदाचित असाल, पण तुमच्या डीपीला एका राजकीय पक्षाच्या नेत्याचा फोटो आहे, मग तुम्ही असं थर्ड पर्सन कसे?
वाणी साहेब, मागच्या वेळेला सुद्धा मी तुम्हाला तेच सांगितलं,
काय होतं, तुम्ही गुळगुळीत बोलता.
गुळगुळीत बोलत नाही साहेब. मागच्या वेळेला सुद्धा तुम्हाला मी तेच सांगितलं.
अहो त्यांनी, अहो मग तुमच्याकडे नैतिकता काय आहे?
मग मी सांगतो ना, मागच्या वेळेला तुम्हाला मी तेच सांगितलं की ते उच्च सुशिक्षित आहेत,
अहो मी काय म्हणतो, तुम्ही त्यांची प्रतिमा तयार करून घरात लावा.
नाही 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 नाही,
प्रश्न असा आहे सबाई, काय का मुद्दा असा आहे, जे आपलं ठेवायचं झाकून, दुसऱ्याचं पाहायचं वाकून.
बिलकुल
जर ते आमदार असताना त्यांनी असा सिम्बॉल वापरला तेव्हा तुम्हाला दिसला नाही, तुम्ही आता म्हणतायत त्यांच्या गाडीला आहे का नाही मला माहीत नाही, आणि सोनवणेंच्या गाडीचा धडधड दिसतो.
आहे ना, मी फोटो काढलेले आहेत ना, म्हणून माहिती आहे ना मला.
मग बेनके साहेबांच्या गाडीचा का पाहिला नाही?
त्यांचाही फोटो काढेल ना साहेब, मला गाडी दिसली का त्यांच्याकडे, तो सुद्धा मी कळवेल ना.
साहेबांची गाडी अजून दिसली नाही.
माझ्यासमोर आल्यानंतर मी त्या गाडीचा फोटो काढेल. जर ते चुकीचा वापर करत असेल तर ते सुद्धा मी.
विधानसभेला तुम्ही त्यांचा प्रचार केला तेव्हा तुम्हाला गाडी कधी दिसलंच नाही.
विधानसभेचा कालखंड वेगळा होता साहेब, आत्ताचा कालखंड वेगळा आहे. आणि आजही तुम्हाला सांगतो की मी त्यांचा डीपीला फोटो का ठेवला आहे, चारित्र्य संपन्न आहेत.
ठेवण्याबद्दल मग आम्हाला दुःख असायचं कारण नाही, पण ज्यावेळेस तुम्ही म्हणता ना मी समाजसेवक आहे, मी थर्ड पर्सन आहे, मला सगळ्यांबद्दल समान न्याय द्यायचा आहे, मग इथं एका राजकीय पक्षाच्या नेत्याचा फोटो ठेवायचा, त्यांच्यावर बोलताना जबाबदारीनं बोलायचं, तोंडामध्ये गुळणी घेऊन सॉफ्ट बोलायचं, आणि इतरांबद्दल मात्र द्वेषाने बोलायचं.
हो हो आहे ना साहेब. कधीही वाणी साहेब, मी कधीही द्वेषाने बोललेलो नाही. आणि अतुल बेनकेंचा डीपीला फोटो ठेवण्याचं कारण एकच की ते चारित्र्य संपन्न आहेत, उच्च सुशिक्षित आहे, मनमेळावू आहेत.
तर तुम्ही ठेवल्याचं मला दुःख नाही, त्यांच्या कॅरेक्टरचं सर्टिफिकेट मी देत नाही.
आणि
साहेब, इथं कॅरेक्टरचा विषय नाही, तुम्ही थर्ड पर्सन की नाही?
मग काय होय साहेब, जर एखादी व्यक्ती जर आपल्याला आवडत असेल
अहो साहेब, त्यांच्या गाडीला जर सिम्बॉल असेल, त्यांनी नियमांचं उल्लंघन केलं असेल,
तर त्यांना कायदा आणि सुव्यवस्थेचं पालन करावं लागेल.
मग डीपी बदलणार?
डीपी कशाला बदलेल मी? मला जर त्या माणसाबद्दल प्रेम असेल तर मी त्याच्याबद्दल प्रेमच करणार ना. पण नियमाचं उल्लंघन केलं तर कायदा आणि सुव्यवस्थेचं पालन त्यांनी केलं नाही तर कायदा त्याचं कायद्याचं उल्लंघन केलं होतं त्यांना त्याची शिक्षा भोगावीच लागणार.
नियमांचं उल्लंघन केलं तरी तर हां, मग तानाजी तांब्यांची भूमिका काय राहील?
माझी भूमिका सर्वांसाठी सारखी आहे साहेब. मी कुठेही
जर त्यांनी पालन केलं नाही, तो सिम्बॉल काढला नाही, तर तानाजी तांब्यांची मग भूमिका काय राहील?
तर पोलीस गुन्हा दाखल करतील ना त्यांच्यावर. सदर पोलीस स्टेशनला नारायणगाव असेल तिथं मी जाऊन तक्रार दाखल करणार.
तुमची मागणी समान असेल.
मागे सर्वांसाठी समान आहे साहेब. अतुल बेनकेंसाठी वेगळी, शरद सोनवणेसाठी वेगळी नाही साहेब.
खासदारांना अशा प्रकारचे लावायचे अधिकार आहेत का? खासदार, माजी खासदार.
खासदारांना साहेब संविधानामध्ये आणि त्या घटनेमध्ये सरळ सांगितलेलं आहे की तो सिम्बॉल लावण्याचा अधिकार कोणाला नाही, फक्त शासकीय कार्यालयामध्येच तो वापरण्याचा अधिकार आहे आणि त्याचा GR सुद्धा आहे साहेब.
मग आता त्यांनी जर लावला असेल खासदार, माजी खासदार यांनी, तर काय?
त्यांना तो काढावा लागेल.
तुमची तक्रार त्यांच्या विरोधात पण?
होणार, 100% होणार साहेब. तालुक्यामध्ये जे चुकीचं वागेल त्याच्या विरोधात मी जाणार साहेब, आणि मी चुकीचं वागलो तर त्यांनी सुद्धा माझ्या विरोधात जावं साहेब. माझी भूमिका स्पष्ट आहे.